गोष्ट कुणा कुणाला ऐकायची हातखाली करा, करा। सगळ्यांना गोष्ट आवडते का माझ्या मागून म्हणा याच्यानंतर आजच्या गोष्टीचं नाव आहे सुगरणीची खोपटी सुगरणीची खोपटी

त्यांना सुबरणीची खूब खोपटी दिसली सुबरण म्हणजे सुंदर घरटे पाडणारी चिमणी सुबरण म्हणजे सुंदर घरटे पाडणारी

पोलिसांनी एका गुलाखी मुलाला बोलावले बोला पोलिसांनी एका गुलाखी मुलाला बोलावले आणि त्याला दोन धरती काढून दे दहा रुपये देतो

शेषण आणि त्यांच्या बायकोला म्हणाला साहेब तुम्ही कितीही पैसे दिले तरी मी ती बी घरती काढणार नाही साहेब तुम्ही कितीही पैसे दिले तुम्ही पैसे दिले तरी

बाळांना अन्न घेऊन येईल संध्याकाळी जेव्हा आई चिमणी बाळांना अन्न घेऊन येईल तेव्हा तिला आपली पिल्ल सापडणार नाहीत तेव्हा तिला आपनी पिल्लो आपनी पिल्लो। शापर्ना आपली पिल्लं सापडणार नाही तिला रडायला येईल तिला रडायला येईल तिला रडायला येईल इतकं दुःख मला बघवणार नाही तिचं दुःख मला बघवणार नाही

व्याच शहाण पण होत कस वागायच याच शहाण पण होत चपली आमची गोष्ट <laughs>